यहाँ महिला आई हुई पूरी महीने की क्या कहें?
पटेल साहब का शॉर्टकट में लो, बाकी लोग बोले।
मनपा के आयुक्त है श्रीकांत साहब, इन्होंने तेरह जुलाई को महानगर पालिका के ही अशी मागणी आहे मनपा आयुक्त साहेबाला, तुम्ही जे शब्द दिला होता आम्हाला तेरा जुलैला की आम्ही जे तुमच्या घरात चालले रोड रुंदीकरणामध्ये त्याला आम्ही मोबदला देऊ, कॅश पैसे देऊ. आमचे अनिस पटेल त्यांना म्हणले, साहेब तुमचे काही लोक अधिकारी आले आणि ते म्हणू लागले आम्हाला टी डी आर घ्या, टी डी आर घ्या. तो साहेब चिडले त्यां- त्यांच्या अनिस पटेलावर. तुम्हाला माहिती आहे, कोण बोला आपको टी डी आर लेंगे, कोण बोला आपको टी डी आर लेंगे, मिस्टर अनिस पटेल कोण बोला आपको टी डी आर लेंगे. तो अनिस पटेल बोले, साहेब तुमचे अधिकारी बोलले. तुम्ही अधिकाऱ्याचे नाव सांगा, मी आता त्याला सस्पेंड करतो, जागेवर सस्पेंड करतो. तो अनिस पटेल आम- आम्हाला सांगितलं, आणि अनिस पटेलला मी सांगितलं तो शांत बसा तुम्ही, साहेब तुम्ही बोला. साहेब आम्हाला बोलले आम्ही तुम्हाला कोणाला टी डी आर नाही पाहिजे, तो आम्ही तुम्हाला मोबदला देऊ, पैसे देऊ. आणि मी जे धार्मिक स्थळ आहे आमच्या गावात, दहा धार्मिक स्थळ आहे, दहा आमचे मकान तुम्ही सगळे तोडून टाका. तुमचं म्हणणं आहे ना आम्ही मकान तोडणार आहे, तुम्ही तोडून टाका. तुमचा रोड बनणार आहे का महापालिकाचा? जेव्हापर्यंत तुम्ही धार्मिक स्थळाचा चर्चा आमच्याशी करणार नाही, गावकऱ्यांशी आम्हाला बोलणार नाही, आमच्या घरात तोडून तुमचा काय उपयोग नाही साहेब. धार्मिक स्थळाला तुम्ही आमची चर्चा करा, आम्हाला गावकऱ्याला मोबदला द्या. आम्ही स्वतःहून गावकरी लोक आमच्या घर आम्ही तोडायला तयार आहे, आम्ही तुमच्या पाठीशी आहे. पण तुम्ही जे आम्हाला आश्वासन दिलेलं आहे तेरा तारखेला, तुमचा शब्द शब्द तुम्ही दिलेला आहे, तुमचा तुम्ही आहे ऑफिसर आहे साहेब, तुम्ही मोठे अधिकारी आहे, तुमचा शब्द तुम्ही पाळा. आमचा इतकं बोलणं आहे. ज्या अठरा तारखेला तुम्ही गावात भोंगा पाठवला आणि डायरेक्ट सांगितला की दोन दिवसामध्ये आम्ही घराची कारवाई करणार आहे, तो गावकरी आम्ही लोकशाही मार्गाने इथं आमरण उपोषणाला पाच लोक बसलेलो आहे तुमच्या समोर. आणि आज दुसरा दिवस निघाला. जेव्हापर्यंत आमची मागणी, पाच मागणी आमच्या, बाबासाहेब आंबेडकरचा पुतळा आहे त्याला जागा द्या, मंदिरला जागा द्या, कब्रस्तानला जागा द्या आणि मस्जिदला जी जागा जात आहे मस्जिदची त्याला मोबदला द्या आणि गावकऱ्याला त्याचा मोबदला द्या. जेव्हापर्यंत आमच्या पाच मागण्या पूर्ण होत नाही, आम्ही कोणी बी आला आम्ही उपोषण सोडणार नाही. आमचा जीव बी गेला त्याच्यामध्ये, लोकशाही मार्गामध्ये जे लोकशाही आहे, आमचा जीव बी गेला, आमचे प्राण बी गेले, तो आम्ही पाठीमागे हटणार नाही.
शंभर टक्के मी सांगतो, आम्ही विकासच्या सोबत आहे, फक्त गावाची चर्चा करावी.
काल रात्रीपासून तुम्ही उपोषणाला सुरुवात केली. प्रशासनाच्या वतीनं कोणी अधिकारी आपल्याकडे काही संपर्क वगैरे केला आहे का?
सध्या महानगरपालिकाचा कुठलाही अधिकारी आमच्याकडे सध्या आला नाही. आमच्या हरसूल एरियाचे जे निरीक्षक आहे केदारी मॅडम, ते आले होते. बाळू भाऊ अवताडे त्यांना ते भेटले, समोर समोर त्यांची चर्चा झाली की आम्ही तुम्ही लोकशाही मार्गाने काम करा, आम्ही जे आमचे आयुक्त आहे पोलीस कमिशनर त्याच्या त्यांच्याशी आम्ही बोलणार आणि महापालिकेचे आयुक्त आहे ते साहेब तुम्ही त्यांच्याशी तुम्हीची चर्चा करून देणार आहे. आम्हाला जे पी आय मॅडम आहे त्यांच्यावर विश्वास आहे. पोलीस कमिशनरचे औरंगाबादच्या म्हणजे आमच्या संभाजीनगरचे जे पोलीस कमिशनर आहे त्यांच्यावर आम्हाला विश्वास आहे. पण आता सध्या गावकरी लोकांना मनपाच्या आयुक्तावर विश्वास राहिलेला नाही. मॅडमने आम्हाला आश्वासन दिलेलं आहे, तुमची चर्चा आम्ही करणार, त्यांच्यावर आम्हाला पूर्ण विश्वास आहे.